सुशीलकुमार पावरा यांनी सरकार पक्षाचे कान टोचले. आदिवासी समाज सरकारविरोधात एकवटीला. महाराष्ट्र सरकार आदिवासी विरोधी निर्णय घेत असल्याच्या निषेधार्थ दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी धडगाव येथे समस्त आदिवासी समुदायाचा आक्रोश मोर्चेचे आयोजन करण्यात आले. या मोर्चात सर्व पक्षीय पदाधिकारी, सर्व संघटना, आदिवासी समाज बांधव सहभागी झाले. शिंदे फडणवीस सरकार आदिवासींच्या विरोधात निर्णय घेत आहे, म्हणून सरकारमधील शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या पक्षाच्या लेटरहेडवर मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवा. सध्या शिंदे फडणवीस सरकार विरोधात आदिवासी समाज आहे याची जाणीव करून द्या, असे स्पष्ट शब्दात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी उपस्थित सरकार पक्षातील पदाधिकाऱ्यांचे कान टोचले. मनोज जरांगे पाटील विरोधात कोणत्याही पक्षाच्या आदिवासी नेते बोलताना दिसत नाहीत. आम्ही संघटनावालेच फक्त बोलतो. धनगर समाजाच्या घुसखोरी विरोधात सगळेच बोलत आहेत, चांगली गोष्ट आहे. जो जो आदिवासींच्या आरक्षण विरोधात बोलत आहे त्यांच्याविरुद्ध आपण सगळ्यांनी एकजुटीने बोला. आदिवासींची औकात काय आहे असे बोलणाऱ्या पांडुरंग मेरगड विरोधात आम्ही पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. चोपडाचे आमदार लताबाई चंद्रकांत सोनवणे यांच्या विरोधात आम्ही राज्यपाल महोदयांकडे व उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. सरकार त्यांचे असल्याकारणाने लताबाई सोनवणे यांच्यावर अद्यापही कारवाई झालेली नाही. शिंदे सरकार होश में आओ. या सरकारचे करायचे काय, खाली डोकं वर पाय. नीम का पत्ता कड़वा है, शिंदे सरकार भडवा है. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे. बोगस हटाव, आदिवासी बचाव. पेसा भरती झालीच पाहिजे, अशा जोरदार घोषणा आंदोलनात देण्यात आल्या.
धनगर समाज भडवा है कोता तुम. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, धनगर समाज भडवा है, नीम का पत्ता कड़वा है. आदिवासी समाजाचा, आदिवासी समाजाचा या धनगरांना करायचं काय? या धनगरांना करायचं काय?